आतापर्यंत आपल्या घरातील आजी आजोबा किंवा ज्यांचं वय 65 वर्षांपेक्षाही जास्त आहे अशांचा आरोग्य विमा म्हणजेच health insurance आपल्याला काढता येत नव्हता. पण आता ज्येष्ठांसाठी आरोग्य विम्यासंदर्भात एक नवा नियम बनवण्यात आलाय. आता तो नवा नियम काय ते जाणून घ्यायचं या व्हिडिओतून, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीलाच पाहूयात की IRDAIचा नवा नियम काय सांगतो. तर भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजेच IRDAI यांनी आरोग्य विमा पॉलिसी खरेदी करणाऱ्या व्यक्तींसाठी एक नवा नियम आणलाय. तो म्हणजे 65 वर्षांची जी आरोग्य विमा पॉलिसी खरेदी करण्यासाठी वयोमर्यादा होती तीच त्यांनी काढून टाकली आहे. त्यामुळे आता कोणीही आरोग्य विमा योजना सहजरित्या खरेदी करू शकणार आहे आणि अचानक येणारा आरोग्यावरील खर्चाचा प्रश्नही यामुळे मार्गी लागणार आहे. याआधी health insurance फक्त 65 वर्षांच्या आतील नागरिकांनाच घेता येत होता, पण आता त्यात बदल करण्यात आलाय आणि हा नवा नियम 1 एप्रिल पासून लागू सुद्धा झालाय. आता हा नवा नियम आणण्यामागचं IRDAIचं नेमकं उद्दिष्ट काय होतं, तर सर्वसमावेशक गटातील लोकांना आरोग्य विमा घेता यावा हा यामागचा उद्देश आहे. याआधी आजारी असलेल्या व्यक्तींना आरोग्य विम्याचा लाभ घेण्यास अडचणी येत होत्या, पण आता नव्या नियमामुळे आजारी असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा आरोग्य विम्याचा लाभ घेता येणार आहे. IRDAIनं आपल्या अधिसूचनेत म्हटलंय, विमा कंपन्यांनी सर्व वयोगटातील लोकांसाठी आरोग्य विमा उत्पादनं उपलब्ध असल्याची खात्री करून द्यावी. तसंच कंपन्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या गरजांनुसार पॉलिसी आणावी. त्यांचे क्लेम आणि तक्रारी सोडवण्यासाठी एक समिती गठीत करण्याचे सुद्धा निर्देश दिलेत. याशिवाय कॅन्सर, हृदय किंवा मूत्रपिंड निकामी होणे, एड्स यासारख्या गंभीर वैद्यकीय स्थिती असलेल्या व्यक्तींना सुद्धा आता पॉलिसी जारी करण्यास नकार देण्याचा विमा कंपन्यांना मनाई असेल. अधिसूचनेनुसार विमाधारकांना पॉलिसीधारकांच्या सोयीसाठी हप्त्यांमध्ये प्रीमियम भरण्याची सुविधा सुद्धा देण्याची परवानगी देण्यात आली आहे. IRDAIच्या नव्या नियमानुसार आरोग्य विमा प्रतीक्षा कालावधी कमी करण्यात आलाय. म्हणजे पूर्वी 48 महिन्यांचा असणारा कालावधी आता 36 महिने करण्यात आलाय. जर आपण वर्षाचं बोलायचं झालं तर हा कालावधी 4 वर्षांवरून 3 वर्ष करण्यात आलाय. याशिवाय IRDAIचं म्हणणं आहे की पॉलिसीधारकानं पॉलिसी घेताना खुलासा केला असेल वा नसेल तरी आधीपासून अस्तित्वात असलेल्या सर्व अटी आरोग्य विमा कंपन्यांनी 36 महिन्यांनंतर कव्हरेज म्हणून दिल्या पाहिजेत. त्यामुळे आरोग्य विमाधारकांना मोठा फायदा मिळणार आहे. याशिवाय आयुष उपचार कव्हरेजवरही कोणतीही मर्यादा नसेल. आयुर्वेद, योग, निसर्गोपचार, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी यासारख्या प्रणालीच्या अंतर्गत उपचारांना कोणत्याही मर्यादेशिवाय विमा रकमेचं कव्हरेज मिळेल. याशिवाय असंही म्हटलं गेलं की लाभ आधारित विमा असलेले पॉलिसीधारक विविध विमा कंपन्यांकडे एकापेक्षा अधिक दावे दाखल करू शकतात. त्यामुळे आपल्याला हा माहितीपर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.